मग त्यामध्ये कबड्डी खेळाचा समावेश असावा. कबड्डी आणि बॅडमिंटन या खेळासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे संघ असतील. मग फक्त रयतच्या शाखामध्ये मर्यादित न ठेवता थोडासा त्याचा विस्तृत प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ते खेळ आयोजित व्हावेत हा एक विचार पुढे आला आणि रयत वगळता इतरही शाखांना संस्थेच्या त्या ठिकाणी सहभागी.
दान शिबिर घेतलं. त्यानंतर रांगोळी स्पर्धा आहे, पाककला स्पर्धा आहे, त्यानंतर वक्तृत्व स्पर्धा आहे. नंतर आज आपण या ठिकाणी कबड्डी स्पर्धा आणि बॅडमिंटन स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहे. खरं तर पवार साहेबांचं काम जर बघितलं तर मित्रांनो, शेती असेल, शिक्षण असेल, क्रीडा असेल किंवा त्यांची कला असेल, ह्या सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी उत्तुंग अशी भरारी.
मॅडम, उपमुख्याध्यापिका कातुरे मॅडम, श्रीगोंदा तालुका क्रीडा समितीचे अध्यक्ष जामदार सर, सचिव डफळ सर, त्याचबरोबर क्रीडा समितीचे विविध पदाधिकारी या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर या महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक ज्युनियरचे डफळ सर आणि सिनियर कॉलेजच्या बागुल मॅडम, उपस्थित विविध शाखांचे क्रीडा शिक्षक, विविध शाखेतून या ठिकाणी या क्रीडा स्पर्धेमध्ये यश संपादन करण्यासाठी आलेले विविध शाखेतून आलेले खेळाडू, प्रथमतः आणि या देशाचे राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांना आपणा सर्वांच्या वतीने वाढदिवसानिमित्त लाख.
त्यांना पुढील कार्यक्रम असल्यामुळं शुभेच्छा देऊन निघून गेले. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आपल्या उत्तर विभागाचे रयत शिक्षण संस्थेचे विभागीय अधिकारी, आमचे सहकारी.
माझ्याशी संपर्क साधायचा टकले सर. दोन्ही सामने चालू आहेत, सामन्यामधील सामने आहेत. मैदान क्रमांक तीन वरती चिंबळा विरुद्ध बेलेंडी. चला दोन्ही संघांना पहिला पहिला पुकार. मैदान क्रमांक तीन वरती पंच म्हणून ऋषी भिसे, संग्राम शिंदे व शिवराज कापसे. तुम्हाला अजून एक नाही ऋषी, अजून एक जण चल वरती बाबा. मैदान क्रमांक दोन वरती.
करतोय. संस्कार जगताप, कृष्णा.
बॅडमिंटन.
हार्दिक स्वागत आहे. जेवण वगैरे करा. विरुद्ध भिवंडी. जामदार सर, तालुका क्रीडा समितीचे अध्यक्ष जामदार सर.
मागे ना.
स्पर्धेचे प्रमुख पाहुणे कॉलेजचे प्राचार्य जरे साहेब खेळाडूंची ओळख करून घेताना जरे साहेब व तालुका क्रीडा समितीचे अध्यक्ष जामदार सर तसेच राष्ट्रीय पंच विक्रम शिंदे सर व सर्वच ज्युनियर सिनियर शिक्षक स्टाफ, उपप्राचार्य दिगडे सर.
देवगावचा संघ मैदानावरती हजर झाला. त्यांना संपल्यानंतर कोळगाव विरुद्ध घोगरगाव. संदीप घायटे सर, चला दोघे संघ दोन मिनिटावरती मैदानावरती येतो. देवगावचा संघ आलेला.
Single point Chandgaon. Half time, change the court.